Hello, welcome back to my channel. तर मी Mumbaichi Khaugalli आणि आज आपण चाललो आहे, ॲक्च्युली आमच्या घरात कार्य आहे, कार्य म्हणजे लग्न आहे. सो पहिलं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आम्ही केल्यात, म्हणजे साडी वगैरे शॉपिंग एव्हरीथिंग झालं आहे आमचं. बट आता छोट्या छोट्या गोष्टी बाकी आहेत, जसं की लग्नपत्रिका झालं. तर इंस्टाग्रामवर 100 व्हिडिओ बघितल्यावर आम्ही असं डिसाईड केलं की काहीतरी फेमस ठिकाणी आहे ते ॲक्च्युली तेवढ्या स्वस्त आहेत का हे बघायला जाऊया. म्हणून आम्ही निघालो आहे गिरगावच्या गायवाडीला, जिथे असं बोलतात फक्त पत्रिकांसाठी अशी पूर्ण गल्ली आहे जिथे खूप स्वस्त पत्रिका भेटतात. सो आमची आयडिया कन्सेप्ट पत्रिकांसाठी ही आहे की एक तर खूप स्वस्त हवी आहे आणि दुसरी युनिक हवी आहे. सो स्वस्त आणि युनिक, I hope मला हवी आहे तशी पत्रिका भेटेल. सो आणि हा व्लॉग बनवण्याचं कारण असं की असं तर होणार नाही की मी बाहेर चालले आणि मी काही खाणार नाही, म्हणून विचार केला की जर हा व्लॉग यूट्यूबवर आला तर मी काहीतरी चांगलं खाल्लं असेल आणि मला पत्रिका भेटल्या असतील. So without doing further delay, let start. So आता आम्ही आलो, ट्रेनने आलो आम्ही मरीन लाईन्सला आणि इथून 1 किलोमीटरवर आहे kalbadevi आणि तिथेच ते मार्केट आहे. जवळजवळ 15-20 मिनटं, 1 किलोमीटर म्हणजे 15-20 मिनिटावर ते आहे. सो पण त्याआधी आम्हाला काहीतरी खायचं आहे. सो मरीन लाईन्सला beyond cafes, I don't know काय भेटतं असं, म्हणजे थोडंसं असं वडापाव वगैरे, बट या मला शोधते मी, भेटेल मला काहीतरी. सो आम्हाला एक असा स्पॉट भेटला, आम्ही बघितलं थोडंसं, तर एक तर हे 50 वर्ष जुना दुकान आहे आणि थोडंसं गुगलवर पण चेक केलं त्याचा रिव्ह्यू खूप छान आहे आणि आजूबाजूला पण गर्दी आहे थोडीशी, जरा पॅन का म्हणतात. सो दिसतंय तर खूप छान. सो आम्ही इथे घेतलंय समोसा चाट, सिंगल समोसा चाट. आणि जर तुम्ही बघताय तर ह्या लोकांची पुरी वेगळी आहे. It is like proper, it is like South Bombay thing or what, I don't know. पण ही पुरी खूप वेगळी आहे. आपल्याकडे असते ना ती सुकी पुरी गोल अशी, ती नाही आहे, ही खूप वेगळी पुरी आहे. सो आपण खाऊया आता. थोडंसं तिखट आहे, मी बोलले तिखट बनवू नका, पण छान आहे समोसा चाट. चिअर्स.
सो गेले 15-20 मिनटं झाले मी फक्त चालते आणि चालते आणि चालते. ते खूप आत आहे, म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल ना तर खूप विचारून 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 या. आत्ता 15-20 मिनटं चालल्यावर मला एक दुकान भेटलं आहे जे वेडिंग इन्व्हिटेशनचं आहे. So let's see. तर अर्धा तास चालल्यावर आम्हाला एक शॉप भेटला आहे जिथे आम्हाला पत्रिकांचं भेटलं आहे आणि it looks nice. बाहेरून तरी चांगलंच वाटतं आणि असं लाईनीत पूर्ण मार्केट आहे पत्रिकांचं. सो आपण बघूया आता किती स्वस्त पत्रिका आहेत. सो आम्ही 4:45ला एका दुकानात गेलेलो आणि आता वाजले 6:30. म्हणजे आहेत खूप ऑप्शन्स आहेत, खूप ऑप्शन्स आहेत. आणि it is like की थोडंसं बार्गेन तुम्हाला करावंच लागेल, पण आहे 10-12 रुपयापासून किंवा 7-8 रुपयापासून पण खूप छान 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 ऑप्शन्स आहेत. आणि it is not a scam, आहेत स्वस्त पत्रिका. सो आम्ही एक सिलेक्ट केली जी त्यांनी सांगितलेली आम्हाला 15 रुपयाला, बट आम्हाला दिली त्यांनी 12 रुपयाला. सो मी दाखवते तुम्हाला, वेट. ही पत्रिका आहे, खूप कडक आहे पेपर, म्हणजे असं खूप असं कमी क्वालिटीचा पेपर नाही आहे, चांगल्या क्वालिटीचा, जाड आहे एकदम असं. आणि आतमध्ये असं आहे. हे मी नाही आहे, हे मी नाही आहे, this is just for reference. जेव्हा आम्ही त्यांनी फुल पेमेंट केलं तेव्हा आम्हाला ही पत्रिका दिली ॲज अ रेफरन्स म्हणून.
पण आपण तर हे घेतलं नाही ना.
हां, आणि आम्हाला हे नको होतं, हे खूप. सो आम्ही इथे गणपती घेतलाय म्हणून त्यांनी आमचा 1 रुपया कमी केलाय. सो या आजसाठी एवढंच. So if you are coming इथे तुम्ही जर येताय पत्रिका घ्यायला तर 3 गोष्टी लक्षात ठेवा. एक तर इथे ऑनलाईन पेमेंट नाही होत, कॅशमध्येच तुम्हाला पेमेंट करावं लागतं. त्याच्यानंतर तुम्ही बल्कमध्ये जेवढा बल्कमध्ये ऑर्डर द्याल तेवढी तुमची कॉस्ट रेड्यूस होते. त्याच्यानंतर प्रिंटिंगचं ऑप्शन आहे, जर तुम्हाला प्रिंटिंग दुसऱ्याकडून करून घ्यायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता. फक्त कार्ड तुम्ही घेऊ शकता, ते लगेच देतात, अर्धा एक तासात देतात ते. सो तुम्ही फक्त कार्ड घेऊन जाऊ शकता, प्रिंटिंग तुम्हाला वेगळी पण करू शकता. It depends की आता इथे ते लोक मला सांगितले 2000 रुपये प्रिंटिंगचे आणि प्रिंटिंगचे 2000 रुपये सांगितलेत. आणि जर तुम्हाला बाहेर कुठे स्वस्त भेटत असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकता. हे ह्या दोन गोष्टी तर लक्षात ठेवा की एक no online payment, only cash, आणि प्रिंटिंगचं वेगळं वेगळं आहे. सो जर तुम्हाला वाटतं की ही पत्रिका मला स्वस्त पडली आहे की महाग पडली आहे, हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट जी मी तुम्हाला सांगायला विसरली, कॅमेरा आतमध्ये अलाउड नाही आहे. तुम्ही म्हणजे फोटोज पण नाही काढू शकत. सॅम्पल जी पत्रिका ते दाखवतात त्याचा तुम्ही फोटोज पण नाही काढू शकत. हां, पण तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता जर कोणाला तुम्हाला दाखवायचं, पण फोटोज अलाउड नाही आहे. सो या.
We are ending this vlog with our favourite momos.